नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओमध्ये मधील गाय दुसऱ्या वेताला असून जी कॅपॅसिटी आहे कमीत कमी 30 ते 35 प्लस. शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्याच मार्फत जुन्नरची पार्टी आलेली गाय खरेदीसाठी. बघू शकता, त्यांच्या चार गाई झालेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे आपल्याकडे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये बी गाय होती, पण आता सध्या फुल तोलावर आहे.
30-30 लिटरच्या आहे म्हणा, 30-30 लिटरच्या.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे. मधली बी गाय पहिल्या वेताला आहे. बघू शकता.
इतके विचार कर.
बघू शकता शेतकरी मित्रांनो,
किती अमीर पकवाडाची.
पहिल्या दुसऱ्या वेतालाच गाई आहे शेतकरी मित्रांनो सगळ्या. बघू शकतात, सडमुख अंगपडीला बांधून हे बघू शकता शेतकरी मित्रांनो.
जाऊ द्या पैसे गायब पैसे. 40 लिटर 40 लिटर दूध काढा काय एकदा पैसा नाही पण गाय माफ नाही.
बघू शकता शेतकरी मित्रांनो.
जमीनला काय करते आता? 35 35 भाव होणार तुम्हाला.
हे
कोणाशी होणार आहे काय पहा. नाही झाली तर मला सांगा.
हे से से बघू शकता शेतकरी मित्रांनो, गोठ्यावर टोटल 3, 6, 8 गाई आहे एकदम टॉपच्या विक्रीसाठी. हे से दुसऱ्या वेताला पहिला रुई शेतकरी मित्रांनो. हे दमाने हा, दमाने.
म्हणजे तुम्हाला नाका लागली काय नाही का? नाही नाही, त्याची नाही चालत.
बघू शकतात शेतकरी मित्रांनो, ही बी कमीत कमी 30 ते 35 प्लसचीच गाय आहे शेतकरी मित्रांनो. 38 लिटर पिळलेली सांगते, पण 30 ते 35 प्लसची ची क्षमता आहे दुधाची. ही बी सोडणार, ए ही बी सोडणार.
गेले. त्याला काय फरक पडतो?
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई आहे आणि गोठ्यावरच उपलब्ध आहे या गाई. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नंबर देणार आहोत 9322304490, 8605750675. क्वालिटीचं माहेरघर म्हणजे <clears throat> गोमाता डेअरी फार्म. या इकडं मध्ये या. गाईचे मालक बघा.